नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय जेवणाची रुची वाढवणारा पानाच्या डावीकडील एक तोंडी लावण्याचा पदार्थ. आज आपण पाहतोय हिरव्या मिरचीचं लोणचं. आणि हे लोणचं तयार करण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचा विकतचा मसाला वापरणार नाही आहोत. यासाठी लागणारा लोणचं मसाला आपण घरीच तयार करणार आहोत. हे लोणचं जरी झटपट पटपट तयार होत असलं ना तरी ते टिकतं मात्र अगदी दीर्घकाळ. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चटपटीत तोंडाची चव वाढवणारं हिरव्या मिरचीचं लोणचं. हे पहा, हिरव्या मिरचीचं चटपटीत झटपट तात्पुरतं लोणचं करण्यासाठी इथे आपल्याला पाव किलो फिक्क्या रंगाच्या लांबसडक हिरव्या मिरच्या घ्यायच्यात आणि या कमी तिखट असलेल्या मिरच्या आहेत. ज्या कमी उंचीच्या आणि डार्क हिरव्या रंगाच्या असतात ना, त्या जास्त तिखट हिरव्या मिरच्या असतात. त्या मिरच्यांचं लोणचं आपण इतकं सहज खाऊ शकत नाही, म्हणून आपण या मिरच्या वापरतोय. प्रथम या मिरच्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्यातील सर्व पाणी निथून काढायचं आहे आणि मग स्वच्छ कापडानं पुसून घ्यायच्यात. लक्षात ठेवा, आपल्याला मिरच्या अगदी स्वच्छ पुसून घ्यायच्यात, मिरच्यांना अजिबात पाणी राहता कामा नये, नाहीतर आपलं लोणचं अगदी लगेचच खराब होईल. मिरच्या कापडानं स्वच्छ पुसून झाल्यानंतर आपल्याला मिरच्यांचे देठ काढून घ्यायचे. हे पहा, आपल्या सर्व मिरच्यांचे देठ काढून झालेले आहेत. आता आपल्याला या मिरच्या गोलाकार पद्धतीनं हे पहा अशा पद्धतीनं कट करून घ्यायच्यात. मिरचीच्या पोटाशी मध्यभागी उभा काप देऊन देखील मिरच्यांचं लोणचं घातलं जातं, परंतु आज आपण अशा अख्ख्या मिरच्यांचं लोणचं करणार नाही आहोत. आज आपण अशा पद्धतीनं गोलाकार मिरच्या कट करणार आहोत आणि त्याचं लोणचं करणार आहोत. आपण स्वयंपाकघरात मिरच्या भाज्यांसाठी कट करताना त्या अगदी बारीक बारीक कट करतो, तशा आपल्याला ह्या मिरच्या बारीक कट करायच्या नाही आहेत. याचे काप आपल्याला मोठमोठे जवळपास अर्धा इंच आकाराचे ठेवायचे. हे पहा, आपल्या सर्व पाव किलो मिरच्या गोलाकार कट करून झालेल्या आहेत. आता आपण लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करायला घेऊया. त्यासाठी गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि पॅन गरम झालं की त्यामध्ये 3 टेबलस्पून बडीशेप, 1 टेबलस्पून जिरं, 1 टेबलस्पून धने, 1 टीस्पून मेथीदाणे आणि 3 टेबलस्पून मोहरीची डाळ घालायची आहे. आणि मंद आचेवर हे सर्व जिन्नस आपल्याला फक्त 1 मिनिट भाजून घ्यायचे, म्हणजे यातील सर्व मॉइश्चर निघून जायला हवं इतपतच आपल्याला हे भाजायचे. परंतु पॅन अगदी कडकडीत गरम झाल्याशिवाय हे जिन्नस भाजायला घ्यायचे नाहीयेत. हे पहा, आपले सर्व जिन्नस भाजून झालेत आणि त्यांचा रंग देखील बदलू लागलाय आणि सगळीकडे अरोमा देखील दरवळतोय आणि हाताला चटका देखील बसतोय. आता गॅस बंद करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला हे सर्व जिन्नस थंड करून घ्यायचे. सर्व जिन्नस पूर्णपणे थंड झाल्यानंतर यांची आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये जाडसर अशी पावडर तयार करायची आहे. आपल्याला याची फाईन पावडर तयार करायची नाही आहे, तर भरड तयार करून घ्यायची आहे. म्हणजे अगदी खूपसुद्धा जाडसर दळायचं नाही आहे, फक्त ही भरड आपल्या हाताला खरखरीत लागायला हवी इतकंच. हे पहा, आपली मसाल्याची भरड तयार झाली आहे. आता ही भरड आपल्याला एका बोलमध्ये अथवा पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. आणि आता या पावडरमध्ये आपल्याला 1 टीस्पून हळद, अर्धा टीस्पून हिंग, आणि 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर अथवा तिखट लाल मिरची पावडर घालायची आहे. मी मात्र काश्मीरी लाल मिरची पावडरच वापरली आहे, कारण आपण मिरचीचं लोणचं करतोय. नाही म्हटलं तरी मिरची थोडीफार तरी तिखट असतेच. आता हे सर्व जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि यानंतर यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर सैंधव मीठ अथवा खडे मिठाचा वापर करायचा असेल ना तर तसाही तुम्ही करू शकता. सैंधव मिठामुळे चव थोडीशी वेगळी आणि छान येईल, परंतु खडे मीठ थोडंसं ओलसर असतं. त्यामुळे जर तुम्ही खडे मिठाचा वापर केलात ना तर ते तव्यावर आधी थोडंसं गरम करून घ्या, म्हणजे त्यातील मॉइश्चर निघून जाईल आणि आपलं लोणचं लवकर खराब होणार नाही. हे पहा, आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेत, म्हणजे आपला लोणच्याचा मसाला तयार झाला आहे. आता गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि या पॅनमध्ये आपल्याला 1 वाटी तेल घालायचं आहे. 1 वाटी म्हणजे साधारण 100 ग्रॅम इतपत. आणि हे तेल आपल्याला अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम करून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे तेल आपल्याला अगदी थोडंसं 5 मिनिट कोमट करून घ्यायचं आहे. तेल कोमट झालं की आपण तयार केलेल्या लोणच्याच्या मसाल्यावर हे तेल घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आता सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. पाहताय ना आपल्या लोणच्याच्या मसाल्याला रंग किती सुरेख आलाय तो, अगदी तयार लोणच्याच्या मसाल्यासारखा. आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेत. आता आपण गोलाकार कट करून घेतलेली हिरवी मिरची यामध्ये घालायची आहे आणि मिरची लोणच्याच्या मसाल्यामध्ये चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची, खाली वर करून घ्यायची आहे. आणि हे लोणचं तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, मिरच्या आधी धुवून घ्यायच्यात आणि नंतर त्यांचे देठ काढायचे. जर आपण आधीच देठ काढले आणि नंतर मिरच्या धुवून घेतल्या तर मिरचीमध्ये आतमध्ये पाणी राहण्याची शक्यता असते. आज आपण अगदी पाव किलो मिरचीचंच लोणचं तयार करतोय. हे लोणचं इतकं स्वादिष्ट चटपटीत होतं की अगदी 8-10 दिवसामध्येच ते फस्त होतं, त्यामुळे टिकायला ते मुळी उरतच नाही. तरीसुद्धा हे लोणचं तुम्हाला अधिक दीर्घकाळ टिकवायचं असेल ना तर काय करायचं, इथे आज आपण 1 वाटी तेलाचा वापर केला आहे, त्याऐवजी 1.5 वाटी तेलाचा वापर करायचा. हे पहा, आपली मिरची मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झाली आहे. आता यामध्ये आपल्याला एका मोठ्या लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबू हे प्रिझर्वेटिव्हचं तर काम करतं, शिवाय आपल्या लोणच्याला आंबटपणा देखील आणतं. लिंबाचा रस चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा आहे. हिरवी मिरची त्वचा निरोगी आणि चमकदार तर बनवतेच, शिवाय हिरव्या मिरचीमध्ये लोहाचं प्रमाण जास्त असल्यानं आपलं रक्ताभिसरण देखील सुरळीत राहतं. शिवाय डोळ्यांचं आरोग्य, पचनक्रिया, सांधेदुखी यावर देखील हिरव्या मिरचीचा खूप फायदा होतो. हे पहा, आपले सर्व जिन्नस आता मात्र व्यवस्थित मिक्स झाले, ते एकजीव झालेत. आता आपलं लोणचं तर तयार झालंय, परंतु ते अजूनही खाण्यासाठी तयार नाहीये. आता यावर झाकण ठेवायचंय आणि 24 तास आपल्याला हे असंच झाकून ठेवायचंय, म्हणजे लोणच्याचा सर्व मसाला या मिरच्यांमध्ये मुरेल. 24 तासानंतर झाकण काढायचंय. हे पहा, आपल्या मिरच्यांनी मसाला शोषून तर घेतलाच आहे, शिवाय तेलही मस्त सुटले आणि रंगही खूप छान आलेला आहे. आता चमच्याच्या साहाय्यानं हे सर्व लोणचं आपल्याला तळापासून वरपर्यंत अगदी व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे.
रोजच्या जेवणाबरोबर तर आपण या लोणच्याचा आस्वाद घेऊ शकतो, शिवाय पोळी, भाकरी, थेपले, पराठे याबरोबर सुद्धा हे लोणचं खूप छान लागतं. आणि या लोणच्याचा मसाला आपण घरी तयार केलेला असल्यानं यापासून आपल्याला कोणताही अपाय होत नाही. तयार झालेलं हे लोणचं आता आपण एका स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या काचेच्या बरणीमध्ये काढून ठेवूया. परंतु लोणचं काचेच्या बरणीत भरण्याअगोदर ही बरणी आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे आणि 1-2 तास कडक उन्हामध्ये ठेवायची आहे, म्हणजे आपलं लोणचं लगेच खराब होणार नाही. कोणतेही पदार्थ काचेच्या बरणीत भरून ठेवल्यानं रिॲक्शन होत नाही. जास्त तेलाचा वापर केल्यानं शुगर, बीपी, हृदयरोग यांच्या समस्या उद्भवताना दिसतात, म्हणून आपण जास्त तेलाचा वापर केलेला नाही आहे. अगदी कमीत कमी माफक तेल आपण वापरलं आहे आणि तशी जास्त तेल वापरण्याची गरजसुद्धा नाही आहे, कारण लोणचं टिकावं म्हणून आपण लिंबाचा रस आणि मीठ यांचा वापर केलेलाच आहे. आणखीन एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची, ती म्हणजे या लोणच्याचा वापर करताना त्याला कुठेही पाण्याचा स्पर्श होता कामा नये. आपण लोणचं काढण्यासाठी जो चमचा घेणार आहोत ना, तो अगदी कोरडा असायला हवा. चमचा थोडा जरी ओलसर किंवा खराब असेल ना, तर लगेच आपल्या लोणच्याला बुरशी चढेल. तुम्ही सुद्धा हे झटपट चटपटीत तोंडाची रुची वाढवणारं हिरव्या मिरचीचं लोणचं एकदा तरी करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.